नमस्कार. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत E D U दोनशे बहात्तर थोरांचे शिक्षण विचार व कार्यानंद या पुस्तकाचे लेखक आहेत प्राध्यापक विजयकुमार पाईकराव. या पाठ्यपुस्तकामध्ये महनीय शिक्षणतज्ज्ञ महात्मा ज्योतिराव फुलेंचे शिक्षण विचार, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे भारतीय शिक्षणातील योगदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शैक्षणिक विचार व कार्यानंद, महात्मा गांधी यांचे शिक्षण विचार व कार्यानंद, रवींद्रनाथ टागोर, अरविंद घोष शिक्षणतज्ज्ञ, ना गोपाळ कृष्ण गोखले जीवन व शिक्षण कार्यानंद, महर्षी प्राध्यापक धोंडो कर्वे, डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील, पंडित रमाबाई विधवांच्या शिक्षणाचा पाया, जे पी नाईक शिक्षणतज्ज्ञ, डॉक्टर चित्रा नाईक शि जीवन व शैक्षणिक कार्यानंद, स्वामी विवेकानंद शिक्षण विचार, स्वामी रामानंद तीर्थ शिक्षण व कार्यानंद, यशवंतराव चव्हाण यांचे शैक्षणिक कार्य, क्रांतिदर्शी लोकशिक्षक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, बालशिक्षणतज्ज्ञ गिज्जूभाई बधेका, लोकशिक्षक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, एकात्म मानवतावादी पंडित दीनदयाळ उपाध्याय, बहुजनांच्या शिक्षणाचा दीपस्तंभ राजर्षी शाहू महाराज, नव्या युगाच्या शोधकाचा साथी जयप्रकाश नारायण, श्रमसंस्कारातून य युवकांची जडणघडण डॉक्टर एस एन सुब्बाराव, नोबेल विजेती मलाला युसुफजाई, कृषीना कृषीनायक वसंतराव नाईक, भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अब्दुल कलाम आझाद, कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचे शैक्षणिक योगदान, आदर्श शिक्षक साने गुरुजी, राजाराम मोहन राय यांचे शिक्षण विचार व कार्यानंद, पहिले पत्रकार व प्रोफेसर बाळशास्त्री जांभेकर, प्राध्यापक जी राम रेड्डी, भारतीय मुक्त शिक्षणाचे आद्य प्रणेते यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे संस्थापक कुलगुरू प्राध्यापक राम ताकवले असे एकतीस पाठ्य या पुस्तकामध्ये आलेले आहेत. त्याचबरोबर परिशिष्टे आली आहेत. मुंबई प्रांताचे गव्हर्नर माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन. दोन, महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाचा आढावा. त्यानंतर प्रत्याभरण आलेली आहे, प्रश्नावली म्हणजे फीडबॅक आलेला आहे. असे पुस्तक इथे तयार आहे. या पाठ पुस्तकामध्ये कुलगुरूंचे मनोगत दिलेले आहे, ते पाहूया.
थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद हा प्राध्यापक विजयकुमार पाईकराव यांचा ग्रंथप्रपंच म्हणजे महनीय शिक्षण सेवा संस्कृती केलेला गौरव होय. आजच्या अध्ययनार्थी समोर शिक्षण क्षेत्रात समर्पित व्यक्तींचा कार्यानंद आणि विचार साकल्याने सांगणे गरजेचे आहे. मानवी संस्कृतीचे भरण पोषण व्यक्तींच्या योगदानातूनच होते. आधुनिक भारताच्या निर्मितीसाठी अनेक थोर व्यक्तींच्या शिक्षण विचार व कार्यानंद अशा दोन्ही स्वरूपात योगदान दिलेले आहे. त्यांच्यानंतर त्यांचे विचार वर्तमान आणि भविष्याला उपयोगी पडणारे आहेत. नवा ज्ञानी समाज व नवा माणूस घडविण्यासाठी हे शिक्षण विचार सर्वच अध्ययनार्थींच्या दीपस्तंभासारखे आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अशा वैचारिक तात्विक कार्याची परंपरा कायम संग्रहित, जतन व विस्तार करण्यासाठी कटिबद्ध आहे. थोरांच्या शि विविध ज्ञानानुभवांची आपल्या अध्ययनार्थींस समृद्ध व प्रगत करण्यासाठी मुक्त विद्यापीठ संवाद पत्रिकेचा अंक दरमहा प्रसिद्ध करते. त्या अंकातून हे विचार वेळोवेळी प्रासंगिक रूपात प्रसिद्ध झालेले आहेत. यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपात विचारांचा आढावा सुलभपणे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. वाचक अध्ययनार्थींनी अभ्यासासाठी प्रवृत्त व्हावे हाच या पुस्तकाचा उद्देश आहे. त्याचबरोबर मुक्त विद्यापीठाला आतापर्यंत ज्यांनी कर्तृत्वशाली नेतृत्वाचे योगदान दिले आहे अशा महनीय कुलगुरूंच्या कार्यानंदाचे विहंगदर्शन समयोचित शब्दात दिलेले आहे. त्या सर्वांनी ज्ञानगंगा घरोघरी पोहोचविण्यात, प्रवाही करण्यात मोलाचे योगदान दिलेले आहे. त्याचबरोबर भारतीय दूरशिक्षणाचे प्रणेते प्राध्यापक राम रेड्डी यांचे कार्यानंदावरही संक्षिप्त दृष्टिक्षेप टाकला आहे. हा ग्रंथ वाचून बहुसंख्य धन अध्ययनार्थींच्या वाचकांच्या जीवनात अनुकरणीय व मौल्यवान अशी प्रेरणा मिळाल्याचा निश्चितच लाभ होईल. थोडक्यात सांगायचे तर या सगळ्या विचार कार्यानंदातून आपणास जीवनातील निवडक शाश्वत विचारांचा खूपच निकटचा सहभाग लाभेल. मुक्त व दूरशिक्षण क्षेत्रात कार्य करणाऱ्या सर्वांनाच हे पुस्तक उपयुक्त आहे. हे विचार प्रस्तुत रूपाने प्रसिद्ध करणारे प्राध्यापक विजयकुमार पाईकराव, त्यांना प्रोत्साहन देणाऱ्या शिक्षणशास्त्र विद्याशाखेच्या संचालक डॉक्टर कविता साळुंखे आणि त्यांचे सर्व सहकारी वृंद या सर्वांचे अभिनंदन व मनापासून शुभेच्छा देतो. कारण आजच्या काळात शिक्षण विचार व कार्यानंदी जीवनमूल्याची प्रेर पेरणी होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हा स्तुत्य उपक्रम ग्रंथरूपात प्रसिद्ध करत आहोत. अशीच दर्जेदार ले ग्रंथलेखनाची मालिका आपण सदैव द्यावी हीच पुनश्च सदस्य सदिच्छा. प्राध्यापक ई वायुनंदन, कुलगुरू.
यांचे मनोगत आहे. त्याचबरोबर पाठाचे पुस्तकाचे प्रास्ताविक पाहूया. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि महाराष्ट्र स्थापनेच्या हिरक महोत्सवानिमित्त थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद हा ग्रंथ वाचक अध्ययनार्थींच्या हाती देताना आम्हास आनंद होत आहे. भारतीय शिक्षणाच्या सार्वत्रिकरणात अनेक थोरांचे योगदान आहे. अशा स्वरूपाचा इतिहास वजा संदर्भ ग्रंथ शिक्षणशास्त्र विद्याशाखेच्या वतीने प्राध्यापक शिक विजयकुमार पाईकराव यांनी पूर्णत्वास नेला आहे. शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाच्या दृष्टीने भारतीय समाजातील कालबाह्य झालेली व सामाजिक प्रगतीस अडथळा होणाऱ्या गोष्टीविरुद्ध झगडून तर कधी सामंजस्य, समता व लोकशाही तत्त्वांवर आधारित मार्गक्रमण करण्याचे प्रयत्न त्यांनी अविरत केले. तो इतिहास ऐतिहासिक कार्यानंद प्रातिनिधिक स्वरूपात यात दिला आहे. शिक्षणाच्या सार्वत्रिकरणासाठी अनंत थोर व्यक्तींना व्यक्तींचा महान त्याग आपल्याला वंदनीय आहे. यातील काही प्रातिनिधिक शिल्पकारांच्या विचार कार्यानंदाचा परिचय या ग्रंथात करून दिला आहे. याचा अर्थ इतरांच्या कार्यानंदाचे महत्त्व कमी आहे असा मात्र नाही. आणखी अनेक थोरांचा यात अंतर्भाव करण्याची गरज असून पृष्ठ मर्यादेमुळे ते करता आले नाही. चरित्रांचे लेखन करताना शिक्षण कार्यावर अधिक भर दिला आहे. इतर कार्यानंदांचा उल्लेख संक्षेपाने केलेला आहे. शिक्षणाच्या सार्वत्रिकरणातून ज्ञानगंगा घरोघरी पोहोचविण्याचे युगप्रवर्तक लढ्यातील प्रत्येक व्यक्तीचे कार्य वाचताना कधी तुम्ही अंतर्मुख होऊन जाल का कधी डोळे पाणावतील तर कधी तुमचे बाहू स्फुरतील. अध्ययनार्थींच्या अवांतर वाचनाकरिता हे पुस्तक लिहिलेले आहे. शिक्षणशास्त्र विद्याशाखेतील प्राध्यापक विजयकुमार पाईकराव यांनी ही जबाबदारी आनंदाने स्वीकारली, त्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन व आभार. हा थोरांच्या शिक्षण विचारांचा धावता आढावा आहे. त्यात सर्व घटना आणि सर्व व्यक्तींच्या कार्यानंदाचा परामर्श घेणे अशक्य आहे. म्हणूनच अध्ययनार्थींनी या पुस्तकातून प्रेरणा घेऊन संपूर्ण शिक्षण सार्वत्रिकरणाचा इतिहास वाचणे आवश्यक आहे. सर्वच अध्ययनार्थी वाचकांकडून या पुस्तकाचे स्वागत होईल अशी मला खात्री आहे. या पुस्तकाच्या विकसनात काही त्रुटी, दोष आढळल्यास किंवा सुधारणा आव आवश्यक वाटल्यास कृपया त्या आम्हास निसंकोच दिलेल्या अनुधावन प्रत्याभरण म्हणजे फीडबॅक प्रश्नावलीत नोंदवून पाठवावा. आपल्या सूचना मतांचा पुढील आवृत्तीत विचार केला जाईल. शिक्षण ही एक समाज विकसनशीलतेची अखंड प्रक्रिया आहे. समाज विकासाच्या या अखंड प्रक्रियेत ज्यांनी वैचारिक क्रांती घडवून आणली त्या सर्व शिक्षणक्रमाच्या वाचकाविषयी विषयक प्रक्रिया समजून घेण्यास या पुस्तकाचा निश्चितच उपयोग होईल असा आत्मविश्वास वाटतो. डॉक्टर कविता साळुंके, संचालक, शिक्षणशास्त्र विद्याशाखा. हे पुस्तक मी वाचण्यास सुरुवात करत आहे. वाचताना काही चुका आढळल्यास क्षमा असावी आणि पुस्तकामध्ये जर काही तुम्हाला त्रुटी, दोष आढळले असतील तर ते आपण या पुस्तकाच्या शेवटी प्रत्याभरण दिलेलं आहे, त्यामध्ये नोंदवून आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठास ते कळवावे ही विनंती. धन्यवाद.